Konkan.
त्याचबरोबर आज आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा स्थापना दिवस पण आहे. त्याहीसाठी माझ्या सर्व सिंधुदुर्गवासियांचा मी मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. आज आपला सिंधुदुर्ग जिल्हा ए आय युक्त जिल्हा म्हणून आज देशामध्ये ओळखला जाणार आहे. माझ्या अगोदर तुम्ही जे काय अनुभव घेतला, जो काय प्रवास पाहिला, विविध आमचे अधिकारी आहेत जे जे त्या त्या डिपार्टमेंटचं नेतृत्व करतात, त्या प्रत्येकाने येऊन आमचा जिल्हा, आमचा डिपार्टमेंट ए आयच्या माध्यमातून कसं बदलणार आहे याचा एकत्रित प्रवास आणि अनुभव आपल्यासमोर ठेवलेला आहे. आमच्या ऋषिकेश रावळेजीने अतिशय विस्तृत पद्धतीने ज्या आमच्या त्यांच्याकडून अपेक्षा होत्या त्या पूर्ण अपेक्षा त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने पूर्ण केलेल्या आहेत आणि पूर्ण पद्धतीने आपल्याला प्रवास, शेवटी मी त्यांना एक गोष्टी सांग, आम्ही ज्या जेव्हा नियोजन ह्या कार्यक्रमाचं करत होतो तेव्हा आम्ही ठरवलं की बाबा नेमकं आम्ही काय करतो हे आपल्या लोकांना समजलं पाहिजे. ए आय युक्त सिंधुदुर्ग जिल्हा झाला म्हणजे काय ते आम्हालाच नाही, आपल्यालाही सांगायला आलं पाहिजे, आपल्यालाही समजवायला आलं पाहिजे की बाबा ए आय युक्त सिंधुदुर्ग जिल्हा म्हणजे आमच्या जिल्ह्यामध्ये काय बदल घडणार आहे हे आपल्याला आलं समजलं पाहिजे. आपल्यालाही चार गोष्टी नवीन कानावरून गेल्या पाहिजेत आणि म्हणूनच थोडं इंटरॅक्टिव्ह पद्धतीने मी हा आम्ही हा पूर्ण कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा प्रवास म्हणजे जिल्ह्याला पर्यटन जिल्हा जाहीर करणं, जे मुख्यमंत्री म्हणून आमच्या आदरणीय राणे साहेबांनी तेव्हा जाहीर केला आणि मग तो प्रवास करत करत आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा विविध महत्त्वाच्या टप्प्यावर येत गेलेला आहे. म्हणजे साक्षरतेमध्ये आपला जिल्हा पहिल्या पाच क्रमांकामध्ये आलेला आहे, दरडोई उत्पन्नामध्ये आमचा जिल्हा पाच क्रमांकामध्ये आलेला आहे, टँकर मुक्त जिल्हा म्हणून आमच्या जिल्ह्याची पण महत्त्वाची ओळख आज महाराष्ट्रामध्ये आहे. या सगळ्या टप्प्या पार करत करत आता पुढचे पंचवीस पन्नास वर्ष हा महाराष्ट्रातला नाही देशातला पहिला ए आय युक्त जिल्हा म्हणून आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची ओळख होणार आहे. हा प्रवास आपल्या सगळ्यांसाठी खरं म्हटलं तर महत्त्वाचा आहे.
आणि ह्याचं सगळं श्रेय मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना देतो. साहेबांनी महायुतीचं सरकार आलं आणि तेव्हापासूनच आमचा महाराष्ट्र हा ए आय टेक्नॉलॉजीचा हब बनला पाहिजे ही दूरदृष्टी ठेवून तो प्रवास सुरू केला आणि त्याच्यातून आम्हाला सगळ्या जणांना त्यांनी प्रेरणा द्यायला सुरू केली. मार्वल ही जी संस्था आहे ते कृष्णनजी पण इथे आलेले आहेत, हर्ष पोद्दारजी नागपूरला त्यांची पोलीस मध्ये ते जबाबदारी आहे, तेही ह्या मार्वलमध्ये आहेत. आणि जेव्हा आम्हाला मंत्री म्हणून आम्हाला आपले मंत्रालय आपल्याला ए आय मध्ये आणायचं असे जशा सूचना आल्या, मग माझं फिशरीज डिपार्टमेंट आणि बंदरे डिपार्टमेंट त्यामध्ये ए आयचा वापर मी कसा करू शकतो याबद्दल मार्वल बरोबर माझ्या बैठका सुरू झाल्या. आणि मग त्या बैठकीमध्ये मी कृष्णनजी असतील किंवा प्रामुख्याने आमचे हर्ष पोद्दारजी असतील, त्यांना एक दिवस फोन केला की हर्षजी, डिपार्टमेंट आपण ए आयच्या अंतर्गत करूच, पण एक नवीन प्रयोग करून बघू की आमचा सिंधुदुर्ग जिल्हा आपल्याला ए आय युक्त करायचं असेल तर काय करायला लागेल. त्यांनी सांगितलं, नितेशजी हा विषय कधीच आमच्या अजेंडा समोर आलेला नाही, करू शकतो का, कसं करायचं हाही आम्ही लोकांनी कधी विचार केला नाही. कारण का डिस्ट्रिक्ट लेवलवर अगर आपल्याला ए I technology आणायची असेल तर त्याच्यासमोर आव्हानं प्रचंड आहेत. त्याच्यामध्ये आमच्या नेहमी प्रश्न विचारणाऱ्यांनी बरोबर प्रश्न विचारला की बाबा टेक नेटवर्कच्या संबंधित काय करणार तुम्ही, आपला दुर्गम जिल्हा आहे, डोंगराळ जिल्हा आहे, नेटवर्क हा आपल्यासमोर महत्वाची समस्या आहेतच, मग त्याच्यावर तुम्ही मात कसा कर-, मात कशी करणार, इथे टेक्नॉलॉजीचा वापर आपण कसा करणार. तर मग आम्ही सगळ्यांनी ठरवलं चला सुरुवात तरी करू, प्रवास तरी सुरुवात करू, नाहीच होणार नकारात्मक पद्धतीने असा विचार करून उपयोग नाही. आपल्याला अगर करायचं असेल तर इच्छाशक्ती आणि प्रवाहाच्या विरुद्ध अगर आपण प्रवास करायला सुरू केले केला तर मी तुम्हाला विश्वास देतो निश्चित पद्धतीने यश मिळू शकतं असं मानणाऱ्यापैकी मी आहे. आणि म्हणून तो प्रवास करत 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 आज इथपर्यंत आलेला आहे. आम्ही सगळंच चांगलं करतोय का, सगळंच शंभर टक्के आपण यश मिळवलं का, असं नाही. हा प्रयोग आहे, ही सुरुवात आहे, ही चळवळ आहे. आता जसं आमच्या कलेक्टरनी, आमच्या अनिल पाटीलजींनी उल्लेख केला, हा टप्प्याटप्प्यामध्ये त्याच्यामध्ये बदल घडत जाणार आहे. ऋषिकेश रावळेजी म्हटले हे मॉडिफिकेशन होत राहणार आहे, अपग्रेडेशन होत राहणार आहे. तुम्ही प्रत्येक जण आज गुगल वापरता, इंटरनेट वापरता, आवर्जून मी माझ्या पत्रकार मित्रांनाही सांगेन, माझ्या इकडच्या तरुण तरुणींनाही जिल्ह्यातल्या सांगेन, तुम्ही आवर्जून बाहेरच्या जगामध्ये अन्य देशांमध्ये ए आयचा वापर किती प्रभावी पद्धतीने होतो ह्याचा मुद्दामून तुम्ही अभ्यास करा, माहिती घ्या. दुबई असो, मिडल ईस्ट असो, अमेरिका असो, युके असो, युरोप असो, प्रत्येक देश आज ए आयच्या माध्यमातून आपल्या देशाचा विकास करण्यामध्ये एक दुसऱ्याबरोबर स्पर्धा करतो. दुबईमध्ये तर आम्ही ऐकलंय की ए I cities आहे, पूर्ण तर पूर्ण शहर हे कृत्रिम बुद्धिमत्तेच्या निमित्त नावाने पूर्ण तर पूर्ण शहर ते लोकांनी बसवलेलं आहे. अन्य देश पण ए आयच्या माध्यमातून आपल्या देशातल्या महत्त्वाच्या प्रश्न सोडवण्यासाठी, प्रश्नांवर मात करण्यासाठी, विकसित देश होण्यासाठी ए आयचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये आज करायला सुरुवात केलेली आहे.
कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.